बीड जिल्हा अधीक्षक साहेब नवनीत कावत साहेब, आपण जरा बार्शी नाका या ठिकाणी लक्ष द्यावे अशी जनतेने मागणी. बीड, सखाराम पोहीकर. बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांच्या दुर्लक्षामुळे बीड येथील बार्शी नाका या ठिकाणी पोलीस चौकीमध्ये जवळपास 7 ते 8 पोलीस कर्मचारी असताना सुद्धा या ठिकाणी गुंडगिरी प्रवृत्तीने डोकेवर काढले आहे. आज दुपारी 3:30 ते 4च्या दरम्यान एसटी महामंडळाच्या चालकास अशोक लेलँडच्या ड्रायव्हरने मारहाण केल्याचे दिसून आले आहे. तेव्हा या ठिकाणी जमा झालेल्या नागरिकाकडून अशी मागणी करण्यात येत आहे की बार्शी नाका या ठिकाणी 24 तास ट्रॅफिक पोलीस कर्मचारी हजर असावे अशी जनतेतून मागणी होताना दिसत आहे. कारण की या ठिकाणी रहदारी सतत असल्यामुळे पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांनी जनतेचा विचार करून बार्शी नाका या ठिकाणी 24 तास ट्रॅफिक पोलीस कर्मचारी तैनात करण्यात यावे अशी जनतेतून मागणी होत आहे. या ठिकाणी संध्याकाळी साधारणतः 6 ते 7 या दरम्यान 2 ते 3 पोलीस कर्मचारी उपस्थित राहून थोडीफार माया जमा करून निघून जातात. त्यामुळे या ठिकाणी 24 तास ट्रॅफिक पोलीस कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात यावी व होणारा अनर्थ टाळण्यात यावा अशी मागणी जनतेतून होत आहे. कारण की या परिसरातील जनतेने महाराष्ट्र जनता न्यूज उपसंपादक सोनवणे यांच्याशी संपर्क साधून सविस्तर माहिती दिली असता यावेळी सोनवणे यांनी बार्शी नाका परिसरातील ग्रामस्थांना असे सांगितले की येत्या 8 दिवसात जर आपला प्रश्न मार्गी नाही लागला तर लोकशाही मार्गाने स्त्री व आंदोलन छेडण्यात येईल असे मी आपणास अभिवाचन देतो. तेव्हा बीड जिल्हा अधीक्षक साहेबांनी याकडे जातीने लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी बार्शी नाका परिसरातील जनतेतून होत आहे अशी महाराष्ट्र जनता न्यूजचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर.